विक्रम बराच वेळ शांत बसलाय, म्हणजे तो स्वभावाने शांत आहेच, पण त्याला खूप वेळ बसलाय, तर त्याला मी जरा वेगळा प्रश्न विचारते. विक्रम गायकवाड नावाचे खूप सुप्रसिद्ध मेकअप मॅन आहेत आपल्याकडे. म्हणजे इव्हन गुगलवर जरी विक्रम गायकवाड टाकलं तरी आधी त्यांची माहिती येते. तर तुला असं कधी आता नावा दोघांच्या साम्य आहे म्हणून अशी कधी गडबड झालेली आहे का, की तुला मेकअपला वगैरे बोलावलंय कधी?
खूप वेळा झाल्या. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे पण खूप किस्से आहेत आणि माझ्याकडे पण खूप किस्से. म्हणजे आता एक पोनियन सेल्वन नावाचा पिक्चर आला, हा PS1 PS2 ते सगळ्याला मला टॅग केलेलं असतं. अजूनही पाहिलं अजूनही मला टॅग, मी त्यांना मोठा मेसेज पाठवला की मी तो नाही, त्यांचा अकाउंट नाही आहे इन्स्टावर, तरी ते करतच राहतात. आणि अगदी सुरुवातीला जेव्हा मी 2000
हो, याचे व्ह्युअर्स लागतील. नाही, कारण ते एवढे मोठे मेकअप आर्टिस्ट आहेत की त्यांना म्हणजे ऑस्कर पासून पुरस्कार मिळाले आणि ऐतिहासिक बऱ्याच चित्रपटामध्ये मेकअप आर्टिस्ट म्हणून असतात.
आणि बऱ्याच
लिहिलं गेले.
मी जेव्हा सुरुवातीत काम करायला सुरुवात केली होती, जस्ट मुंबईला आलो होतो 2008, तेव्हा मध्ये एकदा मी पुण्याला गेलो, काही काम नव्हतं, पुण्याला गेलो आणि मला कॉल आला की सर एक फिल्म करायची, तर त्याच्याविषयी तुमच्याशी डिस्कस करायचं होतं. बापरे, म्हणजे अचानक स्ट्रगल करायला सुरुवात नाही केली अजून आणि एवढं तुमच्याशी डिस्कस करायचं वगैरे होतं. मला काही कळे ना. म्हणलं हा हा, कुठे यायचं, कुठे ऑफिस? म्हणजे मी नेमकं पुण्यात आलो. नाही नाही, पुण्यातच आहोत आम्ही सुद्धा, तर भेटायचं होतं. म्हटलं मला सांगा कुठं ऑफिस? नाही नाही सर, तुम्ही कशाला येताय, आम्ही येतो. मग मी म्हणलं की काहीतरी गडबड आहे, एवढं नाही. मला सवय कशी की 300 रुपये पर डे मिळणार, 2 रुपये शूटिंग आहे, करायचं ते कर, अशी सवय होती ना तोपर्यंत. एवढा रिस्पेक्ट अचानक कसा काय मिळाला? मग मी अर्ध्या तासाने येतो वगैरे झालं, त्यांना ऍड्रेस दिला घराचा. मला शंका त्यांना कॉल केला, म्हणलं की तुम्हाला नक्की कोण हवंय, विक्रम गायकवाड ऍक्टर की मेकअप मॅन? मेकअप मॅन. म्हणलं ठेवा फोन. आणि एक नाटक होतं इंदिरा, इंदिरा नावाचं नाटक, त्याचं डिझाईन विक्रम सरांनी केलं. हा, त्यात मी संजय गांधींचा रोल केला होता आणि डिझाईन विक्रम सरांनी केलं. ते भेटल्या भेटल्या, अरे तू विक्रम गायकवाड ना, 24 सप्टेंबरला वाढदिवस असतो तुझा? म्हणलं हो हो, का हो? नाही मला येतात हॅपी बर्थडेचे मेसेज.
म्हणजे तू स्वतःला कमी समजू नकोस, त्यांना पण तुझे मेसेज आला.
नाही, पण त्याच्यानंतर खूप वर्ष गेली. मी अगदी सुरुवातीच सांगतो 2008चं.
तर आता अक्षता पण खूप वेळ शांत बसलेली आहे.
तुमचं कसं जमलं तर तू सांगितलंच, तर तुझाही प्रवास म्हणजे नाटकं तुम्ही आधी एकांकिकातच भेटला, म्हणजे नाटकही झालं, सिरियलही झाली. आणि मगाशी म्हणजे मी तुझं एक युट्यूबवर बघितलं, त्यात तू असं म्हटलेलंस मागच्या वर्षी जवळजवळ वर्षभर हा देवगडला होता आणि तू पण काहीतरी 3-4 महिने कुठेतरी वेगळ्याच नाशिकला होतीस.
नाशिकला होतो.
तर आता तुम्हाला एक छान तुमच्या वेलीवर फुल पण आलेलं आहे, ती इथे आलेली आहे छोटीशी. तर तिघांनाही खरं तर हा प्रश्न आहे की दोघंच असतो तेव्हा ठीक आहे, पण आता आपल्याला मूल झालं किंवा त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? जेव्हा एका फील्डमध्ये तुम्ही असता त्यावेळेला असं नाही की फक्त बाईंनीच घ्यायची, म्हणजे काही ठिकाणी पुरुष पण घेतात. तर मग तुम्ही असे दोघांना दोन बाहेर असताना की छोटी आहे, तर ते सगळं संसारातला बॅलन्स त्याचा काय तुझा?
जेव्हा आम्हाला बाळ होणार होतं तेव्हाच आम्ही हे डिसाईड केलं होतं की आपण दोघे एकाच फील्डमध्ये आहोत. आत्ता ज्याची गरज आहे त्यांनी तिला वेळ द्यायला हवा, जे बाळ येणार आहे त्याला. त्यामुळे जेव्हा बाळ झालं तेव्हा काही वर्ष मी घरी होते आणि हा करिअर त्याचा करत होता. पण ज्यावेळेस माझ्याकडे आता काम यायला लागलं त्यावेळेस त्यांनी हे केलं की तुला येतंय ना काम, तू कर, मी आहे. पण जेव्हा त्यालाही आलं तेव्हा माझ्या घरच्यांनी, त्याच्या घरच्यांनी, सगळ्यांनी मिळून तिला सांभाळलं, माझ्या बहिणीकडे मी ठेवलं आणि त्याच्यामध्ये आम्ही आता सध्या तिचं करतो आहोत. मुळात आम्हा दोघांचा एका गोष्टीवरती एकमत झालं होतं मुलीच्या बाबतीत, ते म्हणजे आम्ही तिला मराठी मीडियमला घातलंय पार्ले टिळकला.
खरंच टाळ्या वाजवून केलं. आणि हे गोरेगावला राहतात आणि पार्ले म्हणजे पार्ल्याच्या शाळेमध्ये केवळ मराठी मीडियमच्या चांगल्या शाळेत घालायचं म्हणून त्यांनी घातलंय. दोघं जण सिरियलमध्ये काम करतात, म्हणजे किती त्यांची धावपळ आणि ओढाताण होत असेल मुलीला सोडायला, त्याचा विचार करू शकतो.
हो, आणि गाडीही नाहीये तिथपर्यंत, म्हणजे एरवी ज्या बसेस किंवा व्हॅन्स असतात तेही गोरेगावपर्यंत नाही आमच्या घरापर्यंत.
हो,
सो आम्ही दोघे जण कोणीतरी जबाबदारी घेतो किंवा ह्याची आई येते, माझी आई येते किंवा माझ्या बहिणीकडे ठेवलं. इकडे तुमचाच एक हे आहे मंदार केळकर, त्याच्या घरी ती महिनोन महिने असते. सो ते दोघे जण नवरा बायको, त्याची आई, सगळेजण इतकं जबाबदारीने तिचं करतात. आणि मुळात मराठी मीडियममध्ये आम्ही घातल्यामुळे ना तिला गोष्टी समजवायला आम्हाला खूप सोप्या पडतात. आपल्या मातृभाषेत, ज्या भाषेमध्ये आपण घरामध्ये बोलतोय किंवा ती कदाचित ज्या भाषेत स्वप्न बघतीये ती तिची क्लिअर आहे. आपल्याला समजवायलाही तिला खूप बरं पडतंय कोणालाही. मग ते इंग्लिशमध्ये आपण काहीतरी जुळवाजुळव करूया, कारण आम्ही दोघेही मराठी मीडियममधनं आहोत. इंग्लिश गरजेपुरतं आपण बोलू शकतो, पण जेव्हा मुलांना ती समजवायची वेळ येते तेव्हा ते वेगळ्या लँग्वेजमधनं, मग लहान असताना एक इंग्लिश वेगळी अदर लँग्वेज म्हणून ती अगोदर शिकवावी लागते, त्यावेळेस मराठी थोडी बाजूला पडते. आणि जेव्हा मराठी हा सब्जेक्ट म्हणून येतो तेव्हा ती अजून एक वेगळी भाषा म्हणून शिकवावी लागते. ती गरज आम्हाला आता तरी भासत नाही. आणि तिचं आताच्या शाळांमध्ये ना नर्सरीपासूनच इंग्लिश ही व्यवस्थित सुरू करतायत, त्यामुळे इंग्लिशही तिचं व्यवस्थित आहे. आता ती तिसरीत आहे, पण सगळ्या गोष्टी क्लिअर होत होत अजून तरी सगळ्या टप्प्याने चाललेल्या आहेत आणि मॅनेज होत आहेत.
छान, मस्त. आता तू विषय काढला म्हणाला की घरच्यांचं सहकार्य पण खूप लागतं जेव्हा दोघे तुम्ही या फील्डमध्ये आहात.
अगदी
आणि मला तर तुमच्या तिघांची लव्ह मॅरेज झाले तेव्हा आधी माहिती नाही की तुमच्या घरामध्ये ते पसंत होतं की नाही वगैरे, पण आता लग्न झाल्यानंतर त्यांचं सहकार्य खूप चांगलं तुम्हाला मिळतं.
अगदी भेटते. आणि अगदीच फक्त नातेवाईकच नाही, तिचे काही क्लासमेट्स आहेत त्यांचे आई वडीलही आम्हाला सांगतात काही टेन्शन घेऊ नका, आमच्याकडे सोडा. सो तेही एक सपोर्ट आम्हाला खूप मोठा आहे.
तुमच्या या व्यथा त्यामुळे सगळ्यांना कळल्या, म्हणजे जोडी तुझी माझी नाव जरी असलं, तुमचे पर्सनल सगळ्या गोष्टी कळल्या असल्या तरी हे सुद्धा आपल्या मराठी सिनेमातले प्रॉब्लेम्स किंवा मराठी इंडस्ट्रीतले प्रॉब्लेम्स तुम्ही सांगितले. तर जाता जाता आपण मी खरं रॅपिड फायर घेणार होते, पण आता आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे परत 10-10 आणि 20-20 प्रश्न झाले तर खूप वेळ जाईल. हां
पण आपण विचार करायला वेळ देऊ शकतो.
हो ना, मला आपण खरं मगाशी मी म्हटलं मी रॅपिड फायर घेत नाही, पण आता मधुरा म्हणते की रॅपिड आहे ना, त्यामुळे घेऊन टाकूया रॅपिड. त्यामुळे
म्हणजे सगळ्यांना जेवायची जर वेळ कळत असेल तर
तुम्हाला चालणार आहे ना अजून एक 5-10 मिनिटं?
नाही, आणि सभागृहाचा काही टेक्निकल मुद्दा नसेल.
आणि खास करून तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी रॅपिडच उत्तरं देऊया.
हो ना. विचार करायचा नाही ना, हे रॅपिड, त्याचं नावच रॅपिड आहे.
एक मिनिट, नाही शिवानी, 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 रॅपिड ही कम्पॅरेटिव्ह टर्म.
आम्ही सगळ्यांच्या मागचं बोलतो खरं.
कोण किती रॅपिड आहे हे प्रत्येकाच्या इंडिव्हिज्युअल टाइमलाईनवर. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट या वयात, कारण
एक मिनिट, श्रीरंग देशमुखांचं एक एपिक वाक्य आहे, घाईला सुद्धा वेळ लागतो. आता त्याला तुम्ही काय कराल?
नाही, दुसरी गंमत अशी आहे ना, दुसरी गंमत अशी आहे, नाही पण घाईला वेळ लागतोच.
स्वतःच म्हणतो घाईला सुद्धा वेळ लागतो, म्हणजे काय?
नाही, एक दुसरी गंमत अशी आहे, रॅपिड फायर मध्ये ना जोडी जोडी म्हटल्यानंतर रॅपिड फायर मध्ये तिचा आवडता रंग कुठचा, याची आवडती भाजी कुठची, हे अनेक वेळेला असतं.
एका शब्दात उत्तर द्यायचं आणि
पण या वयात कदाचित प्रत्येक गोष्ट आठवणार नाही, त्यामुळे आधीच माफी मागतो.
एका शब्दात तेच येणार, बरोबर. हा बाबा, हा आधीच सांगून द्यायचं, तेच तर बघायचंय बायकोविषयी तुला काय माहिती आहे.
कुणाच्याही महत्वाचं.
आधी मी पुरुषांना विचारते, आधी पुरुषांना विचारते, बायकोचं अगदी पहिलं व्यावसायिक नाटक सांग. हे बघ, एवढा वेळ नाही घ्यायचा, हे रॅपिड आहे बाबा, माहित नाही म्हणायचं.
मी नंतर आलो ना मुंबईला.
अरे मग काय आलं, आता एकत्र राहताय, माहिती पाहिजे बायकोचं पहिलं व्यावसायिक नाटक बाबा, असं काय काय माहिती सांग
प्यार भी कभी कभी.
बायकोचं पहिलं, हा व्यावसायिक पहिलं, व्हेरी गुड.
लग्न लग्न बाबा, मी कुणाला नावं ठेवत नाही, त्यामुळे नावं माझ्या लक्षातच राहत नाही. साधी गोष्ट आहे, काय करू?
अरे नाटकाचं नाव सांग
आता नावं कुणालाच ठेवत नाही ना, मग नाटकाला तरी म्हणजे तेव्हा माहित नाही ते काय.
बरं जाऊ दे, चल मग तू फेल, मग तू फेल, हे नाव नाव सांग.
तिने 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 एक नाटक केलं होतं जे गोवा हिंदू असोसिएशनचं होतं आणि त्याच्यामध्ये आमचा पराग वाघमोडे होता आणि भास्कर तू तर.
तू तर चापेकर.
बघितलं की नाव न ठेवल्यामुळे नाव नाही आठवत, आठवतं सगळं आठवतं.
अरे पण एका शब्दात उत्तर द्यायचे, रॅपिड फायर नाव यायचं.
आता एक मिनिट, तू जरा चापेकळी एका शब्दात कसं उत्तर देऊ?
बरं, एका वाक्यात. बरं, स्वतःच्या हक्काची पहिली गाडी कधी घेतली?
2015.
बरोबर.
2013, 2012.
थोडस
मी 1996 साली आम्ही पहिली गाडी घेतली आणि ती घेतली म्हणजे कशी घेतली तर ती एका वाक्यात नाही सांगता येणार.
नको सांगू नको,
तसंही मी अबोल आहे, तुम्हाला माहिती आहे.
तू सांगूही नको. बरं, आता तू सांग, बायकोला 10वीत म्हणजे SSC किती टक्के मार्क मिळाले?
तेव्हा पण
अरे पण आता SSC सगळ्यांचे टक्के कमी आले ना.
मला ते मार्क
बरं, याला माहिती नाही, तर तू सांग.
81.
हे चांगले मार्क होते, 81%.
म्हणजे तेव्हा 81 चांगले
मला माहित नाही, पण काहीतरी 60, 550,
मार्क सांगत नाही ती, सेकंड क्लास.
50, 50 किती तरी 50.
तर जवळ आहे, जवळ.
मार्क हा विषय इतका डेलिकेट आहे ना की मी कुणाचेच लक्षात ठेवत नाही.
बरं, तू काय लक्षात ठेवतोस मग?
मी खरंच काही लक्षात ठेवत नाही कारण मग त्रास होतो.
बरं, जाऊ दे चल. बायकोचा आवडता दागिना?
कुठलाच नाही,
अरे मंगळसूत्र सांगू का?
कुठलाच नाही.
कुठलाच दागिना आवडत नाही? करेक्ट, कुठलाच दागिना आवडत नाही. उत्तर बरोबर आहे.
मी तिला एक अंगठी दिली होती, ती आता जर तिला तिचा आवडीचा दागिना असेल तर मला माहित नाही तिचा आवडीचा दागिना कुठला आहे.
तू दिलेला सगळं तूच माझा दागिना आहे.
वा वा वा, क्या बात है.
स्वाभिमान हा तिचा सगळ्यात आवडता दागिना आहे.
बरोबर आहे. चला, टाळ्या वाजवा. बरोबर आहे. बरं, आता पाच पाचच घेते मी, बरेच काढले होते, पण आता एक शेवटचाच विचारते. दोघांमध्ये जास्त चिडकं कोण?
अक्षता.
बरोबर आहे.
मधुरा,
लवकर बोल, किती विचार पटापट.
आणि चिडकं हा परत एकदा कम्पॅरेटिव्ह आहे ना.
दोघांमध्ये चिडकं कोण आहे?
नाही, मी आहे फक्त फक्त कसं होतं, मला खूप काळात नाही, अरे प्रॉब्लेम हाच आहे. मग मला बोलावं का लागतं? मी अबोल आहे, मला बोलावं का लागतं? कारण जस्टिफिकेशन नाही तर गैरसमज होतात. मला वर्षातनं एकदा राग येतो, तिला रोज एकदा राग येतो माझा, पण मला जास्त राग येतो.
बरं, उत्तर बरोबर आहे का? हा,
चिडकं कोण आहे तर जास्त राग मला येतो. तिला जो येतो ना तो तसा राग कॅटेगरी म्हणजे आता हे सांगितल्याशिवाय कसं कळेल? आता रोज राग येऊन आम्ही एकत्र आहोत ना 40-30 वर्ष.
तुझ्या भावना पोचल्या. धन्यवाद. पुरुषांचे प्रश्न संपले, आता बायकांकडे वळूया.
अशी एक सवय जी याची तुला बदलावीशी वाटते.
सगळ्याच.
अबोलपणा.
सेम का प्रश्न? आठवत नाही पटकन मला, पण
सगळ्या सवयी आवडतात तुला तुझ्या.
मला तो आवडतोच, पण थोडस एक कुठल्याही गोष्टीमध्ये तो खूप पटकन पुढे जातो, म्हणजे संपूर्ण गोष्ट पुढे जातो. थोडस रेंगाळायला हरकत नसते काही गोष्टींमध्ये, ते मला असं वाटतं.
पटतंय? पटतंय अभिजित?
मायकल जॉर्डन आहे, मायकल जॉर्डन माहिती आहे? मायकल जॉर्डन सगळ्यांना बास्केटबॉल. त्याच्या बायोग्राफीमध्ये त्याचं एक वाक्य, त्याची फिलॉसॉफी की तरी बॉल टाकला ना की तो बॉल बास्केट होतोय की नाही तोपर्यंत तो थांबत नाही, तो दुसरा बॉल घ्यायला जातो.
क्या बात
साधारण तू तसंच होतो.
मला मायकल जॉर्डन नको, मला हाच आवडतो.
थोडंसं रेंगाळणं, थोडंसं रेंगाळणं म्हणजे सगळं होतं जे काही पाहिजे ते, पण ते मला पाहिजे तेव्हा झालं तर जरा जास्त बरं होईल, एवढंच माझं म्हणणं आहे.
पटतंय?
आयुष्यात ठेहराव पाहिजे, ठेहराव पाहिजे म्हणायचं आणि मग रेंगाळलेला आवडतं. काय करायचं? तर एनिवे, पण मला आवडतं, मला मुरायला आवडतं.
बरं जाऊ दे. ठीक. आता तू सांग, याच्या आईचा वाढदिवस, सासूबाईंचा वाढदिवस.
25 जुलै 1960.
बरोबर. अरे टाळ्या वाजवा, सासूबाईचा वाढदिवस लक्षात
त्याला कदाचित माहिती नसेल, त्याला कन्फर्म साल कदाचित माहिती नसेल.
आईचा 13 डिसेंबर 1949 असं मला वाटतं.
साल नसलं तरी चालेल.
हा, 49 बरोबर ना? कारण हा माझ्या सासूबाईंची खास मैत्रीण चित्रा मावशी इथे आलेली आहे.
अच्छा.
या दोघीही, म्हणजे हेही पटकन सांगते, या दोघीही यांनी इंडियासाठी कबड्डी खेळलेल्या आहेत ना. या दादर सांस्कृतिक म्हणजे हा ती आहे, ती दरवेळेला असते, पण आई आणि ती दोघी कबड्डी आणि पुरस्कार विजेते आहेत.
बरोबर. सीमा,
10 नोव्हेंबर 1920.
बरोबर आहे का?
हो हो, लक्षात ठेवते, तो अंदाज तिथेच तर आहे.
म्हणजे या तिघींसाठी टाळ्या वाजवा. सासूबाईंचे वाढदिवस लक्षात, म्हणजे चांगल्या सुना आहेत त्या.
यांच्या सासूबाईंचे वाढदिवस यांच्या लक्षात
विचारणार होते पण आता प्रश्नाचा वेळ कमी.
हो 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 हो, मला सगळ्या घरात असतं.
तो प्रश्न होता पण आपल्याला कमी वेळ मिळाला.
अभिजितला सगळ्यांच्या वाढदिवसांच्या तारखा माहिती असतात.
आणि आता आज नाही माहिती, 2 वर्ष झाली, पण 4 दिवस आधी सुरू व्हायचं ना, आईचा वाढदिवस आहे ना, आईचा वाढदिवस आहे ना.
हो, म्हणजे धमकी का सूचना हे कळायचं नाही.
झाले आपले पाच प्रश्न झाले. खूप आणले मी, पण आपल्याकडे जरा वेळेची मर्यादा आहे आणि मुलांबद्दल पण विचारायचं होतं, एकूणच मराठी इंडस्ट्री पण खूप आता वेळ आपल्याकडे कमी आहे. बरेच मी प्रश्न खरं तर काढून आणले होते.
लाईट विचारतो की एन्जॉय करतायत माझ्या, म्हणजे आम्ही 10 मिनिटात संपतो, 8:30ला.
आम्हाला 5 प्रश्न नाही विचारले, आम्हाला दोनच विचारले.
काय नाही झाले? पाच तीनच झाले. बरं, आहेत माझ्याकडे अजून भरपूर.
आता मी नाही बोलणार.
नाही, रॅपिड फायर पेक्षा तू तो इंडस्ट्री बद्दलचा प्रश्न मला विचार. त्यांचं बरं.
यांचे तीनच झाले. घरातली कामवाली आली नाही तर नवरा काम करतो का?
हो, पूर्णपणे करतो. अगदी भांडी घासण्यापासून सगळं करतो तो.
ग्रेट. टाळ्या वाजवा.
नाही, करोना काळामध्ये अभिजित खूप छान जमीन पुसायचा आणि बाई आली आणि आली नाही तरी त्याची ठरलेली कामं तो रोजच करतो. म्हणजे जेवणानंतरचा ओटा मी साफ करत नाही, तो करतो आणि आम्ही रोज सगळेच जण आपलं आपलं ताट धुवून ठेवतो.
नाही बंद होऊ शकतो.
नाही, ते पण जमले.
बाई आली नाही आली, सेम काही गोष्टी ठरलेल्या रोजच्या, आणि तो संपूर्ण पोळ्या येत नाही पण बाकी त्याला पूर्ण स्वयंपाकही येतो, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही.
काम करतो. वा वा, खरंच आहे, खरंच जोडी तुझी माझी आहे ना तिने.
आता फक्त पाठीच्या त्रासामुळे त्याला आता काही गोष्टी करणं त्यांनी अपेक्षित नाही. काही विशिष्ट पोझिशन्समध्ये त्याला स्लिप डिस्क असल्यामुळे त्रास होतो, तेवढ्या गोष्टी आता आम्ही त्याला करू देत नाही, पण बाकी सर्व कामं अगदी खूप.
आता शेवट फक्त अगदी जाता जाता दादर सांस्कृतिक मंचाने आपल्याला इथे बोलवलंय, तर या मंचाविषयी आणि या आपल्या सगळ्या ऑडियन्स विषयी तुम्हाला काय वाटतं? अगदी पटकन. हा, सुरुवात.
मी सुरुवात करते, कारण रवींद्र नाट्य मंदिरला पहिला कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमाला मी हजर होते, म्हणून मी म्हटलं मी बोलते एवढंच. तो उत्तम असा उपक्रम हा आहे दादर सांस्कृतिक मंच हा, कारण दादरमध्ये इतकं अक्षरशः म्हणजे कुठलं क्षेत्र वर्ज्य नाही दादरमध्ये, ज्यातले मान्यवर दादरमध्ये राहत नाही, पूर्वी राहत नव्हते, आता राहत नाही. त्यामुळे अशा दृष्टीने आज जेव्हा मराठी माणसाची टक्केवारी त्यातलं सगळं हे घसरतोय की काय अशी जेव्हा रास्त भीती आपल्याला वाटते, त्यावेळेला हे अशासारखे जे उपक्रम असतात ते एकत्र यायला प्रवृत्त करतात.
खूप
त्यामुळे माझा अतिशय उत्तम असा हा उपक्रम मला आवडणारा उपक्रम आहे आणि माझ्या सर्व शुभेच्छा आहेत उत्तरा तुला आणि तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की मराठी माणसाला मला असं वाटतं याच्यात नॉन मराठी माणसांना पण काही असावा, पण तरीही आज दादर आपलं बिलॉंगिंग, आपण इथे या आपल्या क्षेत्राशी, आपल्या ह्या गावाशी, या जागेशी आपली असलेली बांधिलकी आणि कोरोनानंतर पोस्ट कोरोना मला असं वाटतं की असे उपक्रम फार गरजेचे आहेत, कारण आपण विसरून गेलो होतो एकमेकांना सहज भेटणं, एकमेकांच्या घरी सहज जाणं, गप्पा मारणं, भीती वाटायला लागली होती त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर या अशा उपक्रमांचं महत्त्व मला जास्त वाटतं की जिथे चार घटका आपल्यासारखे काही लोक समविचारी आणि किंवा आपल्यासारखे विचार नसलेलेही लोक एकत्र येऊन ज्यांच्यात अभिसरण होऊ शकतं वैचारिक, सांस्कृतिक, अशा दृष्टीने मला हा उपक्रम खूप महत्त्वाचा वाटतो. आणि आता माझं शेवटचं वाक्य आहे म्हणून मी म्हणते की आम्हाला इथे आज तुम्ही बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार.
एक गोष्ट मला ऍड करायला नक्की आवडेल, माझं माईक गिळलाय त्यामुळे. एक गोष्ट खरंच म्हणजे आत्ताच्या ताज्या घटनाक्रमाकडे बघितल्यानंतर आपण सगळी मंडळी रोज उठून देवळात जातो, आपण सगळी मंडळी ह्या ना त्या निमित्ताने अलीकडच्या काळात भेटतही नाही, व्यग्र असतात, वय, घरातल्या जबाबदाऱ्या, आणि आपण खूप या सोशल मीडियावरती वाचतो किंवा आपण वर्तमानपत्रातनं, बातम्यांमधनं किंवा लोकांची मतं दादर सांस्कृतिक मंचाच्या माध्यमातून किंवा अशा सारख्या संस्थांच्या माध्यमातून चर्चासत्र घडली पाहिजे. आपण आज एकत्रितपणे काय करायला पाहिजे याचा विचार खरंच करण्याची गरज आहे. मगाशी म्हटलं तसं 15 वर्षात मराठीचं काय होईल याचं भय वाटण्याची परिस्थिती आहे. मधुरासारखी ज्या वेळेला काही लाख मराठी माणसं उभी राहतील किंवा आमच्यासारखे मराठीतून काम करणारे जेव्हा त्याच तळमळीने मराठी करत राहतील तरच काही 40-45च्या पुढची लोक ते पाहायला येतील कदाचित. पण आपणही आज नागरिक म्हणून, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय, माझ्यापेक्षा वयाने मोठी माणसं इथे हजर आहेत, पण आपण खरंच काहीतरी करण्याची गरज आहे, नाहीतर पुढच्या 100 वर्षात हिंदू नामशेष होईल का याचाही विचार करायला पाहिजे. सो मराठी दादर सांस्कृतिक मंच सारखीच जर दुसरी काही विंग किंवा दादर सांस्कृतिक मंचाच्याच माध्यमातून उत्तरा का नाही, अमेय आहे, तुम्ही सगळे आहात, शिरीषजी आहेत, असं काहीतरी करायला पाहिजे की त्याच्यामध्ये वैचारिक मंथन घडलं पाहिजे आणि सगळ्यांनी एका पेजवर येण्यासाठी निदान एकत्र भेटून बोललं पाहिजे. प्लीज या गोष्टीचा विचार होण्याची खूप गरज आहे. काही मदत लागली तर आम्ही आहोतच, पण आम्ही मदत म्हणून आहोत, कारण त्याचे अध्वर्यू तुम्ही आहात. तुम्ही या खांद्यावर घेतलेली जबाबदारी आहे. We are there to support.
नक्कीच सूचना केल्यास नक्कीच करता येईल.
Thank you.
आता सगळ्यांनीच सगळेच बोलले. मला ना जनरली अशा पद्धतीच्या कार्यक्रमांना येण्याच कंटाळा येतो. काय बोलणार चर्चासत्रामध्ये हा खूप मी निघाल्यापासून किंवा पहिला कॉल आल्यापासून विचार करत होतो, काय बोलणार मी नक्की, कुठे येऊ. आणि पण मला स्वतःला इथे बसलेला असून सुद्धा खूप मजा आली, कारण तुम्ही खूप छान विषय निवडताय हे माझ्या लक्षात आलं की जोडी तुझी माझी म्हणजे आपले खूप सगळ्यांचाच नॉस्टेलिया सगळे तिकडे गेले आणि मजा आली मला हे. तर सगळ्यांना ऑल the best तुम्हाला आणि thank you so much मला इथे बोलवलं.
विक्रमनी स्वातंत्र्यवीरांवरच्या चित्रपटाच्या मराठी जी त्याची डबिंगचं व्हर्जन आहे त्याच्यामध्ये गांधीजींचं डबिंग केलं आहे, म्हणजे गांधी अप्रतिम केलं आहे. त्यामुळे जेव्हा कुठे संधी मिळेल स्वातंत्र्यवीरांवरची फिल्म मराठीतही मुद्दाम पहा.
Thank you so much, तुम्ही आम्हाला इकडे बोलवलं आणि खूप मजा आली इकडे. आता हे जे काही प्रश्न ताईंनी विचारले आणि सगळ्यांचेच अनुभव, हे सगळेच मोठे आहेत आमच्यापेक्षा, त्यांचे अनुभव जास्त आहेत, पण खरंच खूप मजा आली. आणि तुम्ही इकडे जो काही एक कार्यक्रम केला 50 वर्ष आणि एवढा सगळ्यांचा डाटा ठेवून तुम्ही ते सगळं केलं, त्याचं खरंच कौतुक आहे. तुमचा अजून एक मला उपक्रम माहिती आहे, देणाऱ्याने देत राहावे, तोही एक अप्रतिम उपक्रम आहे. आणि त्यावेळेस माझ्याकडे काही गोष्टी तुमच्यापर्यंत आलेल्या आहेत इनडिरेक्टली, पण हे असेच खूप छान छान उपक्रम करत राहा आणि तुम्हाला जे काही सहकार्य हवं असेल त्यासाठी आम्ही आम्हाला शक्य तेवढं सगळी मदत करायला तयार आहोत.
Thank you. आपल्याला खरंच वेळ खूप कमी पडला आणि उत्तरा नेहमीच खरंच खूप छान छान कार्यक्रम करत असते, तर त्याच्यातच ह्या कार्यक्रमाची सुद्धा जोड झाली असं म्हणायला हरकत नाही. शंकर वैद्यांची एक कविता आहे, त्यांनी मी शेवट करते की तू दोऱ्यात फुले ओवीत होतीस, तू दोऱ्यात फुले ओवीत होतीस, माळ गुंफीत होतीस, फुले ओता ओता दोरा केशरी होत गेला, फुले ओता ओता दोरा केशरी होत गेला, तुझ्या माझ्या संबंधांबद्दल एवढंच मला सांगायचं आहे. शेवट एका हिंदी चित्रपटातली करते. तेरे गले लगकर तेरी ही शिकायत करनी है. आता तुम्ही करतच होता सगळे. तेरे गले लगकर तेरी ही शिकायत करनी है, मुझे तेरे साथ रहकर तुझसे ही लढाई करनी है, और भले ही तू खफा हो मुझसे, पर मुझे तो सिर्फ तुझसे ही बात करनी है. असं तुमच्या तिघांचंही एकमेकांशी असलेलं नातं आम्हाला इथे ऐकायला मिळालं. तुमची इतकी वर्ष ही जोडी छान राहिली, अशीच कायम राहो हीच आमच्या सगळ्या सिनियर सिटीजन्सच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद. आणि पुन्हा एकदा आमच्या दादर सार्वजनिक सांस्कृतिक मंचाच्या कार्यक्रमाला तुम्ही जरूर या. आज इथे छान गप्पा मारल्या त्याबद्दल मनापासून धन्यवाद.